बघ आता पप्पा काय बोलतात.
तुला बोललो नाही पप्पा खातील का नाही?
पप्पांची जरा टायमाला नाटकं असतात चायनीज आणल्यावरती.
चटणी जास्त मागितली ना.
कसा वाटला तुम्हाला सरप्राईज? बायकोने दिलेला गिफ्ट कसा वाटला? बाबा बाबा इकडे बघा, मम्मीच्यासाठी सरप्राईज गिफ्ट. कसा सुचला रे तुला मम्मीला द्यायला? असं म्हणजे विचार पण नव्हता केला. हे बघ रे भाऊची चॉईस बघ. हे बघ, तुम्हाला दोघांना मी सांगताव, लग्न झाल्यावरती बायकांना कसा खुश ठेवायचा, अशा छोट्या छोट्या गिफ्ट देऊनच हा का. चिन्मय म्हणजे असं बिलागले ना का चिन्मयचा कोणत्या लक्षात नाही. <laughs> कोणती घ्यायची कन्फ्युजन जास्त वाढलेलं आहे. हॅलो नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 9 सप्टेंबर आणि वार आहे मंगळवार. तर छान अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप असा आवाज येत असेल. तर मंडळी, रस्त्यावर इतकी ट्रॅफिक लागलेली आहे ना, इथे आमच्या घरासमोरच इतकी ट्रॅफिक लागलेली आहे ना, त्या गाड्यांचा आवाज येतो इतका. आता विचार करा, मेन रोडला ट्रॅफिक होते, ते आता आमच्या गावामध्ये आले ट्रॅफिक, इतकी भयंकर ट्रॅफिक झाली. आणि मला जायचं आहे कल्याणला, तर मग कदाचित जास्त ट्रॅफिक असेल तर मला तर वाटतं इथून कल्याणला मला चालतच जावं लागेल, कारण की भरोसा पण नाही आता गाडी घेऊन गेली असती तर असं. सो चला, आता चिन्मय आला की मग लगेच मी निघणार आहे कल्याणला जाण्यासाठी, कारण की थोडंसं सामान पण संपलं आहे घरातलं, ते पण घ्यायचं आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायचे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत तिथे गेल्यानंतर शेअर करेनच. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. म्हणून जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून मी संध्याकाळी जेव्हा 4 वाजता व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याचं मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ट्रॅफिक बघा केवढी झाली, पूर्ण गाड्या थांबल्या तिथेच. आता इतके दिवस मेन रोडला ट्रॅफिक लागायची, आता डायरेक्ट पूर्ण कोपरगावामध्ये ट्रॅफिक झाली. तर आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत, संध्याकाळचं झाडलोट वगैरे, फक्त दिवाबत्ती नाही केली कारण की अजून बाहेर भरपूर उजेड आहे त्याच्यामुळे. सो चला आता चाय ठेवले एकीकडे, चाय पिते आणि मग लगेच निघते. तोपर्यंत चिन्मय पण येईल. मग आता कसं संध्याकाळच्या वेळेला घराला लॉक लावून जाणं पण बरोबर नाही, त्याच्यामुळे मग बरं थोडंसं उशिरानेच निघेल. उशिराने म्हणजे आता 6 वाजल्यात, तर आता चिन्मय यायची वेळ झालेलीच आहे. तर एकीकडे बरं चाय बनवते, तोपर्यंत तो पण येणार. आणि मला ना मेन म्हणजे माझ्या साड्यांवरचे 2 ब्लाऊज पीस घ्यायचे आहेत, म्हणेल ते तिथे गेल्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. ए ये ना चहा घे. नको, तू काय ट्रॅफिकची मजा बघते तिकडनं. <laughs> किती ट्रॅफिक झाली बघा ना. अरे यार, दोन्ही बाजूने पॅक झालाय पूर्ण. मंडळी या आता तुम्ही पण चहा पिण्यासाठी. चिन्मयच्यासाठी पण मी चाय घेऊन आलेली, पण चिन्मय बोलला मला नको चाय, तूच पी. तर चला या तुम्ही आता चाय पिण्यासाठी. आणि चायमध्ये मस्त पुऱ्या घेते, पुऱ्या खाते बरं एक दोन.
हो. तर मंडळी, आता कल्याणला मी पोचली आहे भांड्यांच्या दुकानामध्ये, कारण की आपल्याला इथून एक 2-3 वस्तू घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे चॉपिंग बोर्ड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टिफिन बघायचं आहे मला मोनिशसाठी, कारण की मग 2-3 टिफिन असे वेगवेगळे द्यावे लागतात त्याला. तर बरं एकाच टिफिनमध्ये त्याचं सगळं जेवण जाईल तसं बरं बघते टिफिन इथे. काका कसे आहेत? बरे आहेत ना? हे बघा, हे आपले काका कुठे गेले? काका दिसत नाही. हे आपले भांडीवाले काका. टिफिन बॉक्स दाखवा ना मला जरा.
हा, प्लास्टिकचा.
हा नाही, प्लास्टिकचा स्टीलचा कसंही चालेल.
लागे फिगेमसे
टिफिन बॉक्स थोडासा मोठा पाहिजे.
म्हणजे असा
हे तसं नाही पाहिजे.
मुलाला चपटावाला लांब.
हां, मुलाला. त्याच्यामध्ये अजून डबे वगैरे असतील ना असे छोटे छोटे, तो पाहिजे.
दोन खाण्याच्या दोन दोन.
हा कसा खुला? हा हे बघा, काकांनी हा दाखवलाय.
पर्सवाला.
याच्यामध्ये राईस एकदम छोटा थोडासाच बसेल ना?
ते सब भाजी किंवा राईस भरू शकतात.
अजून दाखव. हा कसा आहे हा?
दुसरी.
नाही, खोलून दाखवा ना. काकांनी आपल्याला मस्त नवीन नवीन मॉडेलचे टिफिन दाखवायला लावलेत. वा वा, असं आहे का? <laughs> अच्छा, असं आहे का ते?
किती पार्ट आहे.
हा, छान आहे ना. याच्यात राईस, याच्यात डाळ किंवा भाजी काहीतरी असं बसू शकतं ना याच्यात मस्त सलाड असं का?
हे असं हे ते.
अच्छा, याच्यावर हे असं आहे का?
याच्यावरती हा, याच्यामध्ये भरला, त्याच्यानंतर हा लावायचा, याच्यात पण भरायचा, त्याच्यानंतर हा डाग लावायचा.
हा. <laughs> बरोबर बरोबर बरोबर. छान आहे, छान आहे.
आणि हा.
काका, खूप दिवसातून आले ना मी दुकानात.
हो.
खूप दिवसानंतर आली ना. यायचंय, भांडे घ्यायला यायचंय.
कुठे गेलेले?
घरीच होती, गणपती होता ना घरात, त्याच्यामुळे.
गणपती म्हणजे एवढे दिवस गेले गणपती.
हा, <laughs> यायचंय, टोपा वगैरे घ्यायचेत नवीन यायचंय. मग ते जुने मोड घेता ना तुम्ही? जुने मोड घेऊन ये. हां, दाखव. चला, इथे मोनिशला आपण टिफिन बघतोय. ओके. तो तिकडचा कसा आहे त्या बाजूचा? तो हाच का?
आज.
चॉपिंग बोर्ड आपला खराब झाला ना, मी दुसराच बघते बरं. हा कसा आहे? ए, दुसरा आहे का ग दीदी? दुसरा दाखव का. चॉपिंग बोर्ड कितने का है?
पूछो काका को पूछो. मंडळी, ट्रॅफिक बघा किती आहे ट्रॅफिक. पूर्ण रोड जाम झालाय, पूर्ण रोड. चला, आता मॅचिंग सेंटरच्या दुकानात आली आहे ब्लाऊज पीस घेण्यासाठी. हा बघा, शिवला आहे पण म्हणजे माप बसतच नाही व्यवस्थित. आता मॅचिंग सेंटरमध्ये आपण आलो आहे, बघूयात. आता हा साडीवरचा ब्लाऊज शिवला आहे, पण वनिताने थोडासा गडबड केली आहे ब्लाऊजची, त्याच्यामुळे बरं आता घेते याच्यावर. पण हा चॉईस केला आहे आता. बोटनेकसाठी पाहिजे हा मला. बोटनेक ब्लाऊज असतं माझा, बोटनेक. चला, आता आहोंसाठी मस्त टी शर्ट बघायला आली आहे मी. बघूयात, सरप्राईज गिफ्ट आहोंसाठी. काय तुमच्या दुकानाचं कावेरी नाव ना? कावेरी. साठी कपडे वगैरे घेऊन झाले तर आता मी इथे आले पाणीपुरी खायला, कारण की पाणीपुरी मला खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे आम्ही कधीही कल्याणला आली ना, कधीही, तर पाणीपुरी मी खाऊनच जाते. ती मला आवडते. साड्या बघते मी मस्त माझी मध्ये. कोणती घ्यायची कन्फ्युजन जास्त वाढलेलं आहे. चायनीजवर आल्या पार्सल घ्यायला. पार्सल घ्यायला दोघांच पार्सल घ्यायला बरं दोघांच आल्या. आमच्या घराशेजारी मस्त चायनीज आहे, रियान चायनीज. चला मंडळी, आता पार्सल आपण घेतलाय आणि घरी जाऊयात. आमच्या घराच्या समोरच चायनीज आहे. जास्त आम्ही कधी खात नाही. आज जबरदस्त. चला, उद्या पण उपवास आहे, परवा पण उपवास आहे, तर मग खाऊयातच. <laughs> रियन चायनीज तुम्हाला उद्या सकाळी दाखवेन, उजेडात खालोख पडले आता. चला, आता चाललो घरी आम्ही.
कपड्याचा कलर बदलले माझा.
मग आता लाईटमध्ये चेंज होते ना लगेच कलर. जाम अंधार झाले रे बाबा, रस्ते जाम अंधार आहे. चलो मंडळी, पोचते घरा बी.
चिकन पण आहे ते.
हा हा, दुपारचं आहे ना थोडंसं चिकन.
मग ते करा की भात
भात बनवू का?
अहो बनव ना.
पण आता येऊ ना, पार्सल पण आणलं ना एवढं नुसतं कशाला पाहिजे का?
ते खात नाही पार्सल
बघितलं का मंडळी, आता यांना सोबत घेऊन गेलो बरं, पार्सल घेऊन येऊ ना खायला जेवायला, तर बोलते मी नाही खात बोलते पार्सल. यांची इथं नाटकं असतात कवा पण.
मला पटत नाही ते चायनीज.
तुम्हाला पटत नाही? कसं पटत नाही चायनीज? आता गुपचूप खा ग, नाटकं करू नका आता.
भात घाल ते चिकन.
अय चिव, बघ आता पप्पा काय बोलतात.
तुला बोललो नाही पप्पा खातील का नाही.
हा?
मी नाही खाणार.
पप्पांचे जरा टायमाला नाटकं असतात चायनीज आणल्यावरती.
मी खाणार ते
चटणी जास्त मागितली ना.
दोघं जण तिघ जण खा तुम्ही.
अरे पण चौघांच्या वाटेचं आणले काय, तिघांच्या वाटेचं नाही आणला.
अरे तू खा ना तुम्ही, तीन आपण ना मग खा ना तुम्ही.
मला ते संपणार पण नाही तो एक हाफ.
त्याला संपणार नाही.
नाही संपत मला. इथे या, इथे या, इथे बसा, माझ्याजवळ बसा.
काय
इथे काय काम आहे जरा.
ते झालं मग तुम्ही.
मग माझ्या जागी मग कोणच्या चालतात बसा, लोकांच्या चालतात. ते आमचे आहो ना असेच चायनीज आणला का त्यांचं हो बोलतात, काही कान बोलते ना. घरी पार्सल आला का लगेच त्याचं लगेच सांगतात मी खाणार नाही आता बोलते.
काय बोला,
चला.
कला खाणार नाही ते सांगा आता.
मला पटत नाही द्या चायनीज वाला.
अरे यार मग ते आवरा घेतले ना आता. बोलते मी दुपारचा बोलते चिकन ना भात जेवण, काही गरज आहे का आवऱ्याच्या?
अरे मग ना लोकांना त्या पण नाही भेटत.
त्या झाला एक बरोबर आहे, पण आपण कुठे नेहमी नेहमी बाहेरचं खाताव, कधी कधीतरी आणताव ना आपण.
मग मला नाही पटत ते चायनीज वाला.
चला तुमच्यासाठी एक सरप्राईज मस्त का असेल सांगा, सरप्राईज का असेल तुमच्यासाठी?
सरप्राईज मला काय माहिती
काही आयडिया आहे का तुम्हाला तुमच्यासाठी काय सरप्राईज बायको आणू शकते म्हणू शकते?
नाही, काही नाही.
चिन्मय तुला आयडिया आहे? मी
डोक्याला ताप अजून काय?
<laughs> डोक्याला तापून देवा बघला पोऱ्या तुमचा कोण हा
तोच आहे. बायको दुसरं नाव तो आहे. ताप अजून काय?
जा जा तुम्ही जेवून जा, गरम होता
बाबा बाबा बायकोचा बोलते दुसरं नावच बोलते डोक्याला ताप.
भात झाला तुमचा.
म्हणजे लगीन बिगीन झाल्यावर चिन्मय आहे काही खरा नाही तुझ्या बायकोचा. चिन्मयची काही बघ गौरी
अर्धे पर्यंत भात झाला, अर्धे पर्यंत.
अर्ध्या बेलाचं कसं कापल आता आम्ही खाऊ
चिकन बाहेर काढ ना, ठेव ना, पप्पाला देतो बाहेर.
ना. तू कसं ते बायकोचं दुसरं नाव का डोक्याला ताप. हा ग बायको चांगली भेटली तर बरी, नाही तर रोज भानगडी होतील तुमच्या दोघांच्या रोज. सांगणार चिन्मय पप्पांना काय सरप्राईज गिफ्ट आणलं असेल मम्मीने, काय आयडिया आहे का तुला?
शर्ट आण शर्ट.
<laughs> नाही शर्ट पण नाही, काहीतरी वेगळाच आणलं मी.
हे काय थंडा.
थंडा, हा थंडा गिफ्ट आणले पप्पांना सरप्राईज थंडा.
पिशवी तुला कोणाला माहिती आहे, आता पिशवी होती ती.
मग ते सांगले तुमच्यासाठी सरप्राईज थंडा.
थंडा का सरप्राईज
जेवणाच्या सोबत थंडा.
ते तुला तुझ्यासाठी आणली. माझं नाव फक्त
कसा वाटला तुम्हाला तुमचा सरप्राईज गिफ्ट?
ते तर रोज बघतो.
चायनीज आणि थंडा.
चायनीज मला पटत नाही.
अरे देवा, बायकोने एवढ्या प्रेमाचे तुम्हाला सरप्राईज गिफ्ट आणले तर तुम्ही सांगता मला पटत नाही. इकडे बघा चिन्मयची काही बघा, चिन्मयला जसं काही काय खायलाच भेटत नाही, दुकानला निघता तो.
ते काय
रोजच
घ्या का असेल याच्यामध्ये सांगा,
ते माहित आता.
पिशवीमध्ये काय असेल बघा तुमच्यासाठी आहे का.
T shirt, एक टी शर्ट.
बोल. ही मेन सरप्राईज आहे तुमच्यासाठी, ही हाफ पॅन्टी. तुम्हाला हाफ पॅन्टी लागतात ना रोज घालायला, म्हणून.
बराच काही आणले.
हा मग
मस्त.
हाफ पॅन्टी.
मस्त.
कसा वाटला तुम्हाला सरप्राईज? बायकोने दिलेला गिफ्ट कसा वाटला?
मस्त.
आवडला कलर बिलर? नाही तर मग चेंज करून आणाल लगेच.
कलर सगळं आपल्याला सगळं जमणार.
हां.
आपल्याला सगळं जमणार कलर.
दुसरा बघा आता. चिन्मयाची काही बघा कवरी झाली जेवाची.
मस्त
हां, आवडला का?
मस्त भारी.
मग आता बायकोला काही thank you विंक्यू तर बोला.
आता बायकोवर thank you बोलता ना पण.
बाबा बाबा, बघ ना चिन्मय.
Thank you परत लोकांना बोलतात.
हा ग, माझ्या कमाईतून तुमच्यासाठी छोटीशी भेट आवडली का तुम्हाला?
मस्त मस्त.
फ्युचरमध्ये काहीतरी मोठा पण करू आपण, प्रयत्न चालू आहेत आपला.
जरूर.
बऱ्याचशा गोष्टी काही करायच्यात आपल्याला.
जरूर, आपल्यासाठी पण लोकांसाठी पण.
हां, दुसऱ्यांसाठी पण करायचे आहेत. नाही, हा बघा पोऱ्या आला रे, पोऱ्या लवकर आले का मला?
घे तुला.
अरे आज काय चाललंय का आपल्या घरामध्ये? नुसतं गिफ्ट वर गिफ्ट. हा, पप्पांना सरप्राईज तिकडे दिला, तू माझ्यासाठी काय सरप्राईज घेऊन आले? बाबा बाबा, इकडे बघा, मम्मीच्यासाठी सरप्राईज गिफ्ट. कसा सुचला रे तुला मम्मीला द्यायला? मम्मीचा का बड्डे बिड्डे का आज? काय अॅनिव्हर्सरी आहे मम्मी पप्पाची? मंडळी हे बघा, मोनिशने माझ्यासाठी इयरिंग्सचा बॉक्स पूर्ण घेऊन आलाय. वा वा, तू का आणशील मम्मीला काही असं सरप्राईज गिफ्ट? कधी घेऊन येशील?
मला दे.
बमच्या तुलाच कमी पडलं असतं का पण. आणि काल्हेरवरून भरपूर काय काय घेऊन आले मी, तर आता तुम्हाला ते जेवल्याच्या नंतर दाखवते मी. ओके. आणि मंडळी मला मोनिशने इतकं भारी गिफ्ट घेऊन आलाय, असं म्हणजे विचार पण नव्हता केला. हे बघ रे भाऊची चॉईस बघ, भाऊची चॉईस बघ, दाखवे ना का उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन डिटेलमध्ये सगळा.
हे घे तुला ते.
आवरे भारी चॉईस कशी रे तुझी? होणारी बायको पण जाम खुश व्हाल कसं गिफ्ट आणलं बायकोला तर रोज रोज. पगार झाले वाटतं तुझा, पगार झाले वाटतं. डायरेक्ट अख्खा बॉक्सच घेऊन आले. हे बघा मंडळी, सरप्राईज गिफ्ट. म्हणजे वाटलं पण नव्हतं का मनीष मला असं भारी भारी इयरिंग्स घेऊन येईल म्हणून. <laughs> हे बघ तुम्हाला दोघांना मी सांगताव, लग्न झाल्यावरती बायकांना कसा खुश ठेवायचा, अशा छोट्या छोट्या गिफ्ट देऊनच हा का. बायकांच्या काही मोठ्या अपेक्षा नसतात का सोनाच पाहिजे मला ना पक्की भारीवाली साडी पाहिजे. बायकोला पगार झाल्यावर 300 रुपयाची जरी साडी नेली ना तरी बायको खुश लगेच.
म्हणून पगार बिगार झाला ना असा का बायकोसाठी बांगड्या न्यायच्या का केसातला क्लिप काहीतरी न्यायचं, छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे बायको पण खुश. अय
इकडे.
तुम्ही माझ्यासाठी का आणाल ते सांगा पहिले, बाकीचं जाऊ दे, पोरा आणतील. पोरा जर मम्मीला घेऊन येतात तर बायकांना बरोबर घेऊन येतील. इकडे बघा, माझ्यासाठी कधी आणणार गिफ्ट?
हा काय म्हणलं तर आणा जा.
सरप्राईज. टाईम.
मी नाही आणलेला, तुला काही पटत नाही काही.
अरे तुम्ही आणणार तर
एकदा आणली ती साडी 17 खोरी.
म्हणजे पुढच्या वेळेला माझ्यासाठी काहीतरी मस्त गिफ्ट घेऊन या. आता मी स्वतः जुलम मग तुमच्यावाल्या.
तुला पटच नाही काही आणलेला तर करायला छान. माझी चॉईस लगे बघितलं लगेच जुन्या जमान्याची साडी आणली. आता मी तर बायका नाही जाऊ जाऊ त्यांची साडी जेव.
हा ते आपण बरोबर नाही, मला घेऊन जा पुढच्या महिन्यात साडी घ्यायला ग. चिन्मय म्हणजे असा बिलागले ना का चिन्मयचा कोणच्या लक्षात नाही. ते जलमधले सुटल्यावर कशी लोका तसं. चला आज मोनिश लवकर आले घरी, नाही तर मोनिशचं आमच्या 11च्या नंतर टायमिंग असते घरी यायचा. सोनू बघ कसं बसल्या भेटीन.
घे ना काय आता तू
हे घे ना मोनू तुला त्याच्यातून आता. चिन्मय आता तुझं जेवण झाले ना, वरती जा, फ्रीजमध्ये दूध घेऊन ये जा. चला मंडळी, आता मोनिश आणि चिन्मय जेवायला बसले. मोनिश चिन्मयचं झालं आहे जेवण आणि आता यांच्यासाठी ठेवलं आहे मी भात, साधा भात, कारण की हे बोलले मला काही चायनीज आवडत नाही जास्त, म्हणजे थोडंसं खाईन मी, तर माझ्यासाठी भात बन. तर दुपारी चिकन बनवलेलं, तर चिकन पण आहे, पुऱ्या होत्या त्या चिन्मयने खाल्ल्या. आता राईस ठेवलं नुसतं बनवायला. आणि जाम दमली मी, काल्हेरला चालत गेली आणि चालत आली. जाताना तर काय वाटलं नाही, कारण का हातामध्ये काय वजन वस्तू नव्हती ना, पण येताना ते सामान इतकं हातामध्ये ना की ते मला व्हिडिओ पण काय जास्त शूट करायला जमलं नाही तिथे. आणि ते रस्त्यात इतकी ट्रॅफिक, इतकी ट्रॅफिक, आणि ते चालायला पण वाट नाही. बाईकवाले ना ते फुटपाथवरून पण गाड्या नेतात, त्याच्यामुळे चालायला पण जमत नाही बरोबर.
जेव घे बापरे बापरे लागलं तुला.
ए कणाला गोंगाट भरलेस, काय झाला?
त्यांना खावायला पाहिजे बिजा कर.
चिऊ आण रे दूध घेऊन ये रे, दूध घेऊन ये. पोराला ते पाय भेटलंच नाही ना.
बंद होतील दुकाना, तू लेट आली मग काय करू मी आता?
हा ना, मला टाईम झाला नाही यायला.
जा आता दूध द्या करून
चलो मंडळी, आता लक्की सोनूला दूध देते.
बिस्किटा पण कर द्यायची.
मी आवडी काली का दिसताव?
हा
मी आवडी काली का दिसताव? चिन्मय, मी आवडी काली का दिसताव? आवडी काली काय हवं मी?
रंग तसा दिसेल ना.
नाही आवडी काली हवी. व्हिडिओ इथे बघा, व्हिडिओमध्ये बघा मी कशी दिसताव, काली काली मस्त. हा चला.
तो बघ कसा बसले लग्न बसले बघ कसा.
सोनू अशी टेबलावरती मान ठेवून बसले. मग देऊ नको, अजिबात देऊ नको, त्यांना लगेच जुलाब लागतात.
सपोर्ट घेऊन सपोर्ट.
तो लक्की नुसता आवरटपणामध्ये खाते सगळ्या गोष्टी ना, लक्कीला लगेच जुलाब चालू होतात मग. ना मग अख्खा दिवस झोपून राहते, काही खात नाही मग. अजिबात देऊ नका त्याला, सोनूला पण नको देऊ. जी गोष्ट त्यांना जमत नाही ती गोष्ट त्यांना द्यायचीच नाही.
पापडीसाठी थांबले.
लकी बघ कसा बसले. लकू कशा बसले तू, जीभ बाहेर काढून बाबुळ्या कशा बसलाय तू? चोनू तू कशा बसलाय बाबू? नका उरी बिरी मार.
इकडे बघा, जेवला ना पहिले जाऊन चादरी आणलेल्या झोप्या वापरले, लगेच झोप पण आली जेवल्या बरोबर.
पापरी रे पापरी.
कपडा काढ दे, कपडे काढून ठेव, तुम्हाला चाल मशीनमध्ये कपडे लावते, काढ लवकर. मंडळी या आता जेवायला तुम्ही पण. मोनिश बसला जेवायला, चिन्मय जेवून शा, चिन्मय डायरेक्ट चादऱ्या बिदऱ्या घेऊन शा आला, झोपाची पण सोय केली त्यांनी. या मंडळी जेवायला तुम्ही पण. काय सोन्या, काय बाबू, कशी मान ठेवून बसले तू याच्यावर?
अरे मम्मा, मला पण दे ना थोडंसं चायनीज खायला. दे ना मम्मा, थोडंसं तरी दे ना रे.
बाबू नको, तुझी तब्येत खराब होते लगेच उलटी करते तू. चायनीज नाही खायचं, दूध प्यायचं असेल दूध आणले तुझ्यासाठी. मंडळी सोनूला आणि लक्कीला दिलेलं दूध, पण लक्कीने तर पिला दूध, पण सोनूने काय दूध पिलाच नाही. मग सोनूला काय केलं, थोडंसं राईसच दिला चायनीजचा आणि तो मान टेकूनच बसलाय नुसता. खाल्लाय तरी पण बसलाय, त्याला अजून पाहिजे, पण जास्त द्यायला भीती वाटते त्याला, कारण की उलटी होऊ शकते त्याच्याने लगेच, म्हणून तब्येत बिघडते मग त्यांची. मला आज लाईट नाही जर कमी कमी वाटते आपल्या हॉलमध्ये. ती ती जी ट्यूबलाईट आहे ती ती काढा ना, दुसरा बल्ब लावते तिच्या. चला आता हे पण बसलं जेवायला मस्त भात आणि चिकन. तर मंडळी आता सगळी माझी कामं आवरलेली आहेत रात्रीची. भांड्या वगैरे सगळं घासून झालं आहे, झाडलोट करून झालेलं आहे आणि जे सामान आणलेलं होतं ते सगळं तिथल्या तिथे ठेवून दिलं आता. आणि ते सगळं आवरता आवरता मला किती वाजले आहेत हे बघा, 12 वाजून, रात्रीचे 12 वाजून 35 मिनटं झालेली आहे. हे बघा, रात्रीचं नाही बोलता येणार, पहाटेचं बोलायला लागेल आता, कारण की 12च्या नंतर दुसरा दिवस उजाडतो त्याच्यामुळे. सो चलो आता ब्लॉगचा मी एंड करते, कारण की अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर ते व्हिडिओ एडिट करता करता मला रात्रीचा 2-2:30 वाजतील. अजून अजून काय कामं माझ्या आवरलेले नाही आहे. अजून 2-2:30 वाजेपर्यंत माझं काम चालू राहणार आणि हे रोजचंच चालू झालं आहे, कारण की मग सकाळी माझ्याकडे वेळ नसतो व्हिडिओ वगैरे एडिट करायला आणि व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ जातो त्याच्यामुळे. आणि मग सकाळी जर व्हिडिओ एडिट करायला घेतलं तर मग मी घरातली कामं कधी आवरणार, म्हणजे व्हिडिओ शूट कधी करणार, आणि अचानक कुठे कधी जावं लागतं, मग ते सगळी कामं मग असं झाल्यावर गोंधळ होतो. त्याच्यामुळेच थोडासा 1-2 वाजेपर्यंत जागून मग व्हिडिओ एडिट करून घेते. सो चलो आता मी करते ब्लॉगचा एंड. मंडळी माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.